Hi guys, welcome to my YouTube channel Rekha Jadhav Vlogs. मी आता आले लक्ष्मी माता तरुण मंडळ इथं Home Minister कार्यक्रम घेत आहे.
पाच थांबा, किती झाले? पाच राहिले. आता वाटलं की कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण खेळणार आहोत खेळ पैठणीचा. खेळाचं नाव आहे, खेळाचं नाव आहे काय आहे? हा, मग हे असंच नाही म्हणायचं. आपण कुणाला भारी म्हणताना कसं म्हणतो?
लय
काय भारी दिसतेस ग, छान दिसतेस, भारी दिसतेस असं म्हणतो ना. बऱ्याचदा असं पण करतो, पण आपल्याला आता फक्त एवढंच करायचं. काय करायचंय? वहिनी वहिनी, हात वर आले पाहिजेत. वहिनी वहिनी, व्हेरी गुड. हे जेव्हा जेव्हा या 10 जणी, त्याच्यानंतर अजून 10 जणी आणि मग 10 जणी, कारण एक 30 ते च्या आसपास सगळे आहेत आणि प्रत्येक राऊंड मधून आपण 5-5 जणी घेणार आहोत. ठीक आहे, तर करूयात पहिल्या खेळाची सुरुवात. तुम्हाला बलून दिले जातील, ते बलून फुगवायचे, त्याला गाठ मारायची आहे आणि मग पुढे काय करायचं ते मी सांगते. नाहीये आता का आधीच का फोडला? फुटला, त्याचा तो फुटला, आधीच मुश्किलीने फुगला होता. चला, तर तो आपला आपला फुगा वाचवायचा आहे आणि दुसरीचा फोडायचा आहे.
हा.
5 फुगे शेवट ज्यांच्या हातात राहतील त्या 5 जणी पुढच्या राऊंड मध्ये जातील. ओके, लक्षात आलंय? पुढच्यांना पण लक्षात आलंय? पुढे तुम्ही जेव्हा 10 जणी याल, डायरेक्ट बलून देणार, फुगवायचं आणि सुरू करायचं. टाचण लावायची नाही, पिन लावायची नाही, हाताने फोडायचं आहे. डान्स करायचा आहे. गाणं थांबलं, गाणं थांबलं की लगेच स्वतःचा वाचवायचा आहे, दुसरीचा फोडायचा आहे, प्रिमायसेस हात वापरायचा आहे. हे सोडून बाहेर आवाज आवाज आवाज. ऑडियन्स कडे वेळ, ऑडियन्स कडे, ऑडियन्स कडे चेहरे, ऑडियन्स कडे चेहरे. हा हा, क्या बात है. हा हा, कमाल. 5 थांबा, किती झाले? 5 राहिले का? नाही, 3, 6, अजून एक फुटला पाहिजे. फोडा, बाकीचे फोडा की तुम्ही फोडू शकता, तुम्ही फोडू शकता. एक एक फुटला पाहिजे, एक.
एक फुटला. बस बस, थांबा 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 थांबा. जे 5 जणी राहिले, चला नाचायचंय. फोडायचंय फुगे. सांभाळून सांभाळून सांभाळून. किती राहिले? 5 राहिले. थांबा थांबा थांबा. 6 आहेत, अजून एक फुटलं पाहिजे. अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक. अरे जे आउट झाले ते दुसऱ्यांचे फोडा, जाऊन बसायचं नाहीये. जे आउट झाले ते दुसऱ्यांचे फोडा, तुम्ही दुसऱ्यांचे फोडू शकता. जे आउट झाले ते दुसऱ्यांचे फोडू शकता. अरे चला या, किती झाली? 5 जणी. सगळ्यात जास्त कोण सांगतील साहित्य त्यांना मिळणार चान्स, तिथे येणार चान्स. आता बघू किती सुगरणी आहेत आणि किती तोंडपाठ आहेत गोष्टी. कोणापासून सुरुवात करायची?
अद्रक, वेलची, पाणी.
वा, 8 गोष्टी सांगितली. गो
गॅस, पाणी, साखर, अद्रक, दूध, इलायची, लवंग.
गेलं बसा. कोण अजून ट्राय? या बात आहे सगळ्यात महत्वाचं आणि बेस्ट काम आहे. हा, आणि कुठे राहिला? समोरच आहे. लग्न झालंय? आली बायको कुठे? आता शिकली की तरी पण आपण चान्स देऊया. हा, 8 पेक्षा जास्त वस्तू सांगायच्या चहासाठी लागणार आहे. तुम्ही बघितल्या नेमक्या बायकांनी काय काय सांगितलंय? घरी करतात का चहा? म्हणूनच आलं ते पटकन. नशिबाने बाई. हा चला, 1 2 3 स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 7, 8.
पुढे जायला जागा भरा. तर आयुष्यात पाहुण्यांची येणार नाही. पण प्रत्येकाचा हात असेल की पाहुणे येऊच नाही, राशन वाचू दे आपलं. म्हणून दादांनी केलं की 1 2 3 4 5 जे काय आहे ते बघा. चला टाळ्या जोरदार दादांसाठी एकदा. तुम्ही फक्त उडी मारायची. आता कोण रिंग पास करणार आणि कोण यातून जाणार ते तुमचं तुम्ही पार्टनर मध्ये ठरवायचं. सगळ्यात कमी वेळेमध्ये ज्या 5 जोड्या येतील, कमी वेळेत ज्या 5 जोड्यांना लागेल त्या 5 जोड्या म्हणजे त्या 10 जणी पुढच्या राऊंड मध्ये जातील. लक्षात आलं? रिंग घे हातात, ही घे, दोन्ही घे हातात, दोन्ही घे, दोन्ही घे. हा चल, पहिली रिंग वरून घालायची. एक साईड आहे, एक कुठल्या तरी साईडला उभा, समोर नाही. हा घे खाली, परत टाक दुसरी, दुसरी किंवा तीन जरी टाकली तरी चालेल. एक काम कर, दोन्ही ठेव खाली, ठेव खाली, दोन्ही ठेव. हा ठीक आहे, घे आता रिंग उचल, उचल, काढ डोक्यातून, माझ्या डोक्यातून काढ.
लोक तुमचा. हा, तोपर्यंत पुढे ठेवायची जाऊन.
का असं साडीवर
हा, आता ही उचल उचल. लक्षात आलंय? लक्षात तुमच्या बरोबर मेल करायला सांगितलंय. हा, चला, आणि तुमची वेळ सुरू. एक एक पाऊल टाकायचे आणि तुमची वेळ सुरू होते आता. चला, बस या पटकन. ए बापरे, हा चला चला, चिकटून चिकटून लावायची रिंग. थांबा, त्यांना रिंग काढू द्या, त्याच्या आधी जाऊ नका. चला चला, तुम्ही थांबू नका. चला चला पटकन, चला चला चला, फास्ट फास्ट फास्ट. क्या बात है. करायचे पूर्ण करून येऊन खुर्चीवर बसायचं. आता ज्या खुर्च्यांवर बसलाय तीच तुमची खुर्ची असं नाही, इथं जी रिकामी दिसते त्या खुर्चीवर बसायचं. तुम्ही गेलात काही आणायला किंवा मी काही जे सांगते ते कंप्लीट करायला, तोपर्यंत एक खुर्ची कमी होणार. आपसूक एक खुर्ची कमी होणार म्हणजे एक मेंबर शेवटी येणारा आउट होणार. पडापडी करायची, धडपडू नका, सांभाळून खेळा. इथं बसलेल्यांना तुमच्या जीवाभावाचे जे कोणी असतील त्यांची शपथ आहे, तुम्ही जागेवरून उठायचं नाही. उठून मी देते, मी हे घेत नाही, जागेवर बसायचंय. ते येतील, त्यांना काही हवं असेल तर तुमच्याकडे. लहान मुलं स्पेशली अजिबात पुढे यायचं नाही, कोणी सुद्धा पुढे यायचं नाही. करायचे पूर्ण करून येऊन खुर्चीवर बसायचं. आता ज्या खुर्च्यांवर बसलाय तीच तुमची खुर्ची असं नाही, इथं जी रिकामी दिसते त्या खुर्चीवर बसायचं. तुम्ही गेलात काही आणायला किंवा मी काही जे सांगते ते कंप्लीट करायला, तोपर्यंत एक खुर्ची कमी होणार. आपसूक एक खुर्ची कमी होणार म्हणजे एक मेंबर शेवटी येणारा आउट होणार. पडापडी करायची, धडपडू नका, सांभाळून खेळा. इथं बसलेल्यांना तुमच्या जीवाभावाचे जे कोणी असतील त्यांची शपथ आहे, तुम्ही जागेवरून उठायचं नाही. उठून मी देते, मी हे घेत नाही, जागेवर बसायचंय. ते येतील, त्यांना काही हवं असेल तर तुमच्याकडे. लहान मुलं स्पेशली अजिबात पुढे यायचं नाही, कोणी सुद्धा पुढे यायचं नाही. सगळ्यात पहिला तुम्हाला आणायचं आहे तर एक खुर्ची काढशील तू तिकडून. सगळ्यात पहिला आणायचं आहे एक. काही एवढं निवांत बसतात तर कसं पडणार? हा, खुर्ची हलवायची नाहीये, खुर्ची नाही हलवायची. सगळ्यात पहिला एकमेकींना ढकलायचं नाही. सगळ्यात पहिला जाऊन आणायचं आहे एक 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 एक. सांगू तरी द्या की. आणायचं आहे एक.
आणायचं आहे एक छोटी मुलगी, खुर्ची काढ. छोटी मुलगी, हळू हळू हळू, रडू नका. तुम्हाला मांडीवर घ्या तिला, मांडीवर घ्या, मांडीवर घ्यायचंय, मांडीवर घ्यायचंय, मांडीवर घ्यायचंय, मांडीवर घ्यायचंय, मांडीवर घ्यायचंय. मुलगी आहे का ती? निदान तिचे कपडे तरी बघा. मुलगी आहे ना ती? हो, मुलगी आहे का मुलगा आहे? मुलगी आहे. एक मिनिट, मुलगा आहे का मुलगी? कुणाचं आहे लेकरू? तिथं थांबा. मुलगी आहे का मुलगा आहे? मुलगा आहे. पळा, मुलगी घेऊन ये बाबा, पटकन पटकन. काय कॉन्फिडन्स आहे. गेली खुर्ची, गेली गेली. समोर आहे ती मुलगी. सांगते मी बघ, इथे एवढे आहे. एक काम करा, आता दोन खुर्च्या काढ, तिकडून एक काढ, इकडून एक काढ, तू तिकडून काढ, तू इकडून काढ. आणि तुम्हाला आता दोघी जणी आउट होणार आहे बरं का. या राऊंडमध्ये तुम्हाला जाऊन आणायचे आहे, जाऊन आणायचं आहे एक, एक, एकच आणायचं बरं का, दोन आणायचं नाही, एकच आणायचं आहे. एक दुसऱ्यांकडून आणायचं आहे, आणायचं आहे एक जाऊन बांगडी, पळा. एक एक काढ, एक काढ, तिने काढली नाही एक. बांगडी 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 बांगडी. चला, किती जणी राहिल्या? 2 3 4 5 6. चला, धन्यवाद. दोन कोण आउट झाल्या, टाळ्या जोरदार त्यांच्यासाठी. आणायचे आहे एक, आणायचे आहे एक, एक आणायचे आहे एक. आंबाडा घातलेली बाई, आंबाडा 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 आंबाडा, एक एक एक. दुसरी घ्या तुम्ही, दुसरी घ्या, दुसरी घ्या ताई, दुसरी घ्या ताई, त्यांनी पकडलंय, जावा, घ्या दुसरी पटकन, जावा. चला पटकन, आंबाडा घातलेल्या मावशी आणा, समोर बसा, समोर बसायचंय. इथं खुर्ची रिकामी आहे, एक खुर्ची आहे. अहो ताई, एक खुर्ची आहे, एक खुर्ची आहे. अहो तुम्ही ये म्हणला नाही, त्यांनी तुमच्या आधी पकडलं होतं तिला. जावा दुसरीकडे, मी सांगते, नाही मिळत तर भांडत कसं बसताय? अहो पण बघा की दुसरीकडे आहेत की खुर्ची रिकामी झाली तरी बाई तिला काय सोडेना. मैत्रीण आहे का? मैत्रीण आहे? हा, सून आहे? तुम्ही सासू आहात? बालविवाह झालाय तुमचा? सांगते मी बघ, इथे एवढे आहे. जाऊन आणायचं आहे एक, शांत बसा सगळे. आणायचे आहे एक 100ची नोट आणि एक 10ची नोट. कुणाकडे मिळते बघा. एक 100ची नोट आणि एक 10ची नोट. एक 100ची नोट आणि 10ची नोट. एक एक राहिलाय. चला पटकन. एक 100ची नोट आणि 10ची नोट. एक 100ची नोट आणि 10ची नोट. 10ची नोट. नोट आहे का? नोट आहे का? हा, चला जोरदार टाळ्या दोघींसाठी. तर या आहेत आपल्या दोघी. एक नोट कुणाला द्यायची आणि पैठणी कुणाला द्यायची? दोघींमध्ये एक खेळ घ्यायचा आहे, बरोबर? चला, ज्यांचे आहेत त्यांचे पैसे लक्ष्मी देऊन टाका. शेवट आता बघूयात मानाची पैठणी आणि छानशी सोन्याची नथ. मानकरी कोण ठरतायत दोघींपैकी? गाणं तयार करताय? या पुढे. कुणाला नाचायचं येऊ शकता. हात सगळे माझ्यासारखं, सगळ्या जणी कॅमेरा ऑडियन्स वाले. चला, हात सगळ्यांचे वर, हात वर, हात वर, हात वर. डान्स झाला पाहिजे. टाळ्या करा जोरात, वाजवा. माईक. चला, हा चला सगळे, कुणाला अजून यायचं? चला पटकन, शेवटचा वेळ तुमच्यासाठी. सगळ्यांनी चला, उभे राहा. जागेवर नाचला तरी चालेल तुमच्यासाठी. या या पटकन, चला चला. गाण्याचा आवाज वाढवा जोरात. 5, 4, 3, 2, 1. Stop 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 stop. ठेवा खाली, ठेवा. उभे राहा दोघी, उभे राहा. जरा ताईचा फोटो घ्या आमचा. थांबा थांबा, मोजते मी. बघूया कुणाचे जास्त झालेले आहेत. हात करा पुढे जरा, असं करा. 1, 2,
पोच दिली तिने, युट्यूबला येणार का माहिती नाही तिला.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 35. 35 झाले, जोरदार टाळ्या. आणि आता इकडे 1, 2,
Rekha Jadhav ना सगळे व्हिडिओ टाकणार आहेस का?
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31. 32 झाले, जोरदार टाळ्या. फक्त एका डिग्रीने, फक्त एका डिग्रीने मानकरी आहे छानशा सुंदरशा पैठणीचा. आणि ताईंना मिळते छानशी सुंदरशी सोन्याची नथ. जोरदार साठी दोघींसाठी जोरदार टाळ्या. वर या दोघीसाठी, दोघी वर या, वर चला, वर चला. मिस्टर आले का? एक मिनिट, हे नाही, हे नाही, हे नाही, ते गिफ्ट हॅम्पर कोणाकडून आहे? ते मंडळाकडूनच आहे. या ना तुम्ही तिघी जणी, कोण या ना, मिळून घ्या, मिळून घ्या ताई. या, या, या. टाळ्या. सुंदरशी सोन्याची नथ मंडळाकडून, जोरदार टाळ्या. मंडळाकडून ही सोन्याची नथ. फोटो होऊन जाऊ दे सगळेजण, टाळ्या जोरदार. आणि यानंतर पहिली मानाची पैठणी आज ठरलेल्या वहिनीला भारी. जोरदार टाळ्या अशा वहिनींसाठी. टाळ्या जरा जोरदार. काढा ना, काढा, काढा. बघ, नको म्हणत होत्या जिंकलात ना. हा, क्या बात आहे. रंग सुंदर, अगदी प्रत्येकीला आवडेल असा. कोणत्या वहिनींकडून आहे म्हणाला ते? वनिता हौसनूर. खास वनिता हौसनूर ताईंकडून ही साडी आपण गिफ्ट देतोय. तर जरा वहिनींसाठी, ताईंसाठी जोरदार टाळ्या वनिता ताईंसाठी. आणि आता घेऊया ते ग्रुप फोटो. खास आयुर्वेदिक नॅचरल मॅजिक, संपूर्ण केसांच्या आरोग्यासाठी एक उत्तम उपाय.
केस गळणे असतील, केसांच्या ज्या काही समस्या असेल तर वनिता ताईंचा खूप चांगला ब्रँड आहे आयुर्वेदा केस केअरचा. तर कुणाला रिक्वायरमेंट असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आपल्या हक्काच्या आपल्यापाशी घराजवळ राहणारे आहेत, त्यामुळे लगेच खरेदी करू शकता आणि रिझल्ट पाहू शकता. तर एकदा नक्की व्हिजिट करा. ताईंसाठी जोरदार टाळ्या पुनश्च एकदा. एक ग्रुप फोटो घेऊयात. ज्यांना 10 7 जणी आहेत इथे खाली या, समोर बक्षीस समोर धरा. कसं जरा हात पण येऊ दे. चला सगळ्यांचे एक एक हात. मी म्हटल्यानंतर तुम्ही म्हणता वहिनी वहिनी वहिनी. खूप खूप धन्यवाद.